आज आपण जो बनवतोय तो काळा मसाला दुसऱ्या प्रकारचा आपण करतोय, कारण पहिला काळा मसाला मी माझ्या पद्धतीप्रमाणे अपलोड केलेला आहे. यामधली जी प्रमाणं आहेत ती थोडी कमी जास्त आहेत. धने अर्धा किलो, जिरे पाव किलो, मेथी दीडशे ग्रॅम. खूप वाटते पण ती घातल्यानंतर खमंग लागते, छान लागते, म्हणून मेथी जास्त वापरायची याकरता आपण साधारणपणे आपली मध्यम वाटी भरून अशी मेथी आपल्याला वापरायची आहे याकरता. तीळ शंभर ग्रॅम, सुकं खोबरं पाव किलो, लवंगा पंधरा ग्रॅम, बडी इलायची दोन, ती नसेल तर चार पाच आपण साधी वेलची वापरू शकतो, हिरवी वेलची. दालचिनी पण आपल्या आवडीप्रमाणे साधारण एक आठ दहा काड्या, आता त्या कमी जास्त असू शकतात त्यामुळे आपल्या हिशोबाने त्या घालायच्या आहेत. शहाजिरं वीस ग्रॅम, हळकुंड तीन चार घालायची आहेत. ती आधी फोडायची आणि मग भाजून घ्यायची. हळकुंडाने चव खूप छान येते. आपण जेव्हा हळद वापरतो तेव्हा जो वेगळेपणा आहे तो भाजल्यानंतर आपल्याला कळतो की चवीमध्ये फरक पडतो. यामध्ये हिंग साधा पण आहे, मी खडा हिंग दाखवलेला, आणि हिरा हिंग सुद्धा आहे. मी मात्र हिरा हिंग वापरणार आहे, तो तुम्ही तुमच्या हिशोबाने वापरायचा आहे. जायफळ एक, लाल मिरची ती पण तुम्ही तुमच्या आवडीने घालू शकता. तिखटाची ही मिरची नाही आहे, रंगाची आहे, म्हणजेच मी यामध्ये काश्मीरी मिरचीचा वापर केलेला आहे. तुम्ही तिखट आणि रंगाची अशी दोन्ही मिळून वापरली तरी चालेल. ती आहे शंभर ग्रॅम आपल्याला वापरायची आहे. हे दगडफूल, यालाच कोणी कोणी धोंड फूल असं म्हणतात, ते आहे दहा ग्रॅम. आणि तमालपत्र आहे ते सुद्धा दहा ग्रॅम आपल्याला वापरायचं आहे. हे झालं काळ्या मसाल्याचं प्रमाण. मी माझ्या हिशोबानुसार मला जेवढा काळा मसाला लागतो त्यानुसार याकरता मी वापर करणार आहे, म्हणजेच माझ्या प्रमाणाने मी ह्या सगळ्या वस्तू घेणार आहे. तुम्हाला जे सांगितलेलं आहे ते ह्या पद्धतीचं काळ्या मसाल्याचं प्रमाण आणि वस्तू. पहिल्यांदा आपल्याला सुक्या वस्तू भाजून घ्यायच्या आहेत. मी मिरच्या आधी भाजणार आहे. त्या भाजत असताना मी मीठ वापरते, म्हणून मीठ आधी मी घालून घेते आणि मग मिरच्या खूप छान भाजल्या जातात, त्यामुळे मिठावर बऱ्याचशा गोष्टी भाजत असते, म्हणजे कमी तेलाच्या होतात त्या. चाळून हे मीठ आपल्याला वेगळं काढता येतं, त्यामुळे बारीक मीठ वापरायचं आहे भाजण्याकरता. तुम्ही याचा वापरही करू शकता. हे काही टाकून द्यायचं नाही, कोणत्याही पदार्थात घालून दिलं की ते संपून जातं. आणि भाजताना याचा रंग बदलला तरी काही हरकत नाही.
सुक्या वस्तू सगळ्या आपण भाजून घेणार आहोत. मी माझ्या मसाल्याकरता म्हणून दहा ते बारा सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण लाल तिखट वापरलं तरी सुद्धा हरकत नाही आहे. तेलापेक्षा मीठ वापरायला चांगलं, सुकं असल्यामुळे ते पटापट भाजलं जातं कोणतीही वस्तू, त्यामुळे मिठाचा मी शक्यतो वापर करते कोणताही सुका पदार्थ भाजताना. शेंगदाणे असो, तीळ असो, चटणी करायच्या वेळेला अर्थात. आत्ता आपण मसाल्याकरता या सुक्या मिरच्या मिठावर भाजून घेतोय. तेल न घालता सुद्धा आपला मसाला तयार होईल. आपल्या मिरच्या आता भाजून झालेल्या आहेत. आपण हा काळा मसाला तेलमुक्त, Oil free करणार आहोत. मिरच्या भाजून झाल्या की त्या हलक्या हलक्या लागायला लागतात जास्तीत जास्त. आपण हे मीठ वेगळं करू शकतो, चाळून घ्यायचं आहे. या ज्या मिरच्याच्या बिया राहिलेल्या आहेत त्या सुद्धा आपल्याला घालून घ्यायच्या आहेत मसाल्यात. या पद्धतीप्रमाणेच आपण यातलं मीठ काढून घेऊ शकतो. नंतर आपल्याला काळ्या मसाल्यामध्ये मीठ वापरायचंच आहे. आता मला जेवढा मसाला तयार करून घ्यायचा आहे तर मी हे एक वाटी धने याकरता घेतलेले आहेत, ते आपण भाजून घेणार आहोत. त्याच वेळेला आपल्याला दालचिनी भाजून घ्यायची आहे. यासाठी मी जिरं सुद्धा घेते, हे आपण भाजून देणार आहोत. शहाजिरं सुद्धा आपल्याला वापरायचं आहे यामध्ये. शहाजिऱ्याची चव खूप छान येते, नसेल तरी हरकत नाही, पण घातलं तर खूप मस्त चव येते. हे सगळं आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. मिठावर परतलं तरी चालेल, कारण आपल्याला मीठ चाळून घेता येतं. आणि तेलाशिवाय जरी आपण मसाला केला तरी तेलाची फोडणी वगैरे असतेच की, त्यामुळे सुक्का मसाला जरी आपल्याला वाटत असेल हा तरी तो चांगला आहे तब्येतीकरता, म्हणून याप्रमाणे आपण तयार करतो आहोत. Oil free, तेलमुक्त काळा मसाला. छान हे आपल्याला आता परतून घ्यायचं आहे सगळं. ह्या वाटीच्या प्रमाणामध्ये मी काळा मसाला तयार करते, त्यामुळे मिसळणाचं जे कूड आहे ते मी पाहून घेतलेलं आहे. मेथी ही पण आपल्याला भाजून द्यायची आहे, खमंग भाजायची आहे ही. मिठाची जी आच असते ना ती खूप छान असते, धग, आणि तेलाने पदार्थ ओलसर नुसताच होतो.
आणि तो जेव्हा आपण बारीक करतो हे सगळं त्यावेळेला समजतं की हे जास्त छान बारीक केलं जातं आणि आपल्या तब्येतीकरताही हे चांगलं आहे. म्हणून तेलमुक्त काळा मसाला आपण बनवतो आहोत. तमालपत्र जर असं वाटत असेल की झाली नाही आहेत ती, तर आपण पुढच्या भाजण्याच्या वेळेला ती पुन्हा घालू शकतो. आपलं हे आता छान खमंग असं भाजून झालेलं आहे सगळं. तुम्ही बघू शकताय त्याचा रंगही छान बदललेला आहे. हे आपल्याला अशा मोठ्या चाळणीने आता चाळून घ्यायचं आहे. मीठ बारीक असल्यामुळे ते पडलेलंही तुम्हाला दिसेल चाळणीमधून. असं ते चाळून घ्यायचं आहे आपल्याला. प्रत्येक वेळेचं भाजलेलं मीठ आपण काढून घेतलेलं आहे, त्यामुळे कढई पण एकदम स्वच्छ आहे. आपण दोन हळकुंड याकरता घेतलेली आहेत, ती मी फोडून घेतलीत. हळकुंड नसतील तर हळद आपली नेहमीची वापरली तरी चालेल. आणि हा जो हिरा हिंग आहे तो मी फोडून घेतलेला आहे. दालचिनी आपण तुकडे करून घेतलेली आहे. आता आपल्याला दालचिनी, दगडफूल हे आपण परतवून घ्यायचं आहे. त्याप्रमाणे आपण मिरे सुद्धा वापरणार आहोत. एवढे असे मिरे मी घातलेले आहेत. याच्या अंदाजात आपण एक चमचा लवंगा वापरलेल्या आहेत, त्याही भाजून घ्यायच्या आहेत. तेल वापरून जेव्हा आपण मसाला तयार करतो त्यावेळेला सगळं सुकं आपण आधी भाजत असतो, म्हणजे सुकं खोबरं म्हणा, तीळ म्हणा, हे आधी भाजून घेत असतो. पण आता आपण सगळंच कोरडं भाजतोय, त्याच्यामुळे कोणतेही पदार्थ आपण आधी भाजून घेतले तरी सुद्धा चालतील. पहिला जो काळा मसाला मी अपलोड केलेला आहे त्याच्यामध्ये हे तळण्याकरता तेल वापरलेलं आहे. खमंग असा वास दरवळलेला आहे घरभर. दगड फुलाला वास खूप छान येतो, लवंग आहे त्यामध्ये, आणि आपल्याला रंगही दिसेल की खमंग परतलं गेलेलं आहे. हे पहा, भाजल्याचा आवाज तडतड असा येईलच तुम्हाला. हे आपण चाळून घेतलेलं आहे सगळं. आता आपण हिंग, हळकुंड नुसतीच परतणार आहोत. तेल घालून जेव्हा मसाला आपण तयार करतो तेव्हा हे सगळं तळण्याकरता आपण तेल घालत असतो. तुम्हाला आतापर्यंत लक्षात आलेलं असेलच की कुठेही मी कणभर सुद्धा तेलाचा वापर केलेला नाहीये. हिंग फुललेला आहे, हळदीचा रंगही बदललेला आहे, खमंग झालेला आहे. तर आपण हे काढून घ्यायचं आहे बाजूला. सुकं खोबरं खमंग परतायचं आहे. हे याचं काही प्रमाण ठरलेलं नाही. खोबऱ्याचं प्रमाण वाढवलं किंवा तिळाचं वाढवलं तरी हरकत नाही. छान चव येतेच आपल्या पदार्थाला.
तसंच यामधला एखादा पदार्थ कमी जास्त झाला तरी सुद्धा चालतो. एक प्रमाण माहिती असावं म्हणून ते आपण घेतलेलं असतं. हलकं असं परतायचं आहे सुकं खोबरं सुद्धा, सोनेरी रंगावर ते आपल्याला परतायचं आहे, नाहीतर मग रंग काळसर होईल. सुकं खोबरंही आपलं झालेलं आहे. आता बडी इलायची, थोडंसं हे जायफळ वापरलेलं आहे, पाव जायफळ मी याकरता वापरलेलं आहे. हेही आपलं खमंग परतून झालेलं आहे. आपण तीळ परतायचे आहेत. हे मी साधारण पाऊण वाटी घेतलेले आहेत. याला काही मिठाची गरज नाहीये. हे तडतडायला लागतीलच कारण इतकी गरम कढई आहे. काळा मसाला जरी असला तरी रंग त्याचा छान टिकला पाहिजे. अर्थात यालाच आपण goda_मसाला सुद्धा म्हणतो. पूर्वी तो काळा केला जायचा म्हणून त्याला काळा मसाला म्हणत होते. तीळ आपले परतून झालेले आहेत खमंग छान. ह्या गोड्या मसाल्यामध्ये आपण कुठेही तेलाचा वापर केलेला नाहीये, तुम्ही बघितलेला आहे. त्यामुळे आपली कढई सुद्धा एकदम स्वच्छ आहे. तेलमुक्त गोडा मसाल्याकरता आपण ही सर्व जी तयारी केलेली आहे ते आपण भाजून घेतलेलं आहे. त्या आता आपल्याला एक एक करून मिक्सरमधून काढायच्या आहेत आणि त्यामध्ये आपल्याला मीठ घालून द्यायचं आहे. तीळ आपण बारीक करून घ्यायचे आहेत. सुकं खोबरं आपल्याला करून घ्यायचं आहे. आता हा आपण मसाला मिक्सरमधून काढलेला आहे. पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे आणि मग आपला काळा मसाला तयार होईल. याप्रमाणे आपला तेलमुक्त goda_मसाला तयार आहे. तुम्ही नक्की तो करून बघा. आवडला तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद.